कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आम्ही नियोजन लावलंय सगळं. आणि भावांना आता सगळे आपले मित्र कांदा बिंदा चिरल्यात, सगळं नियोजन लागले बघा. कसा विषय? फ्राय कांदा खाल्ला. ए शिवा बिवा देऊ नका व्हिडिओ आता.
साखर आणि
ओ ज्ञानेश्वर चौगुले, तुम्ही काय चिरालाय कांदा?
मी काय वाटलं साखर वाटे आणतो.
प्रसाद पाटील आता कांदा चिरला बसलेले आहेत. सपला विषय. भावा कांदा चिरलेला दाखव जरा. ए प्रसाद, प्रसाद जरासं इकडे बघ की. ते मोठा ब्लॉग आहे आता, आता मोठा ब्लॉग मध्ये घ्यायला तुला डायरेक्ट. काय बोलायचं बोल आता. डायरेक्ट कांदा चिरा. ए शिवा देऊ नको, व्हिडिओ चालू आहे. आणि आणि काय पाहिजे याला?
चाकू आणतो मी.
निलेश बायकोचा फोन आलेला आहे. कुणाचा?
तीन बत्ती कुणाचं शिकला वाढता.
काय दिनबत्तीवर ना? नाही नाही, जरा जरा गेलता नाही जरा.
बाबाला बाबाला दाखवायचं बाबाला.
ए नाद करते का बे?
परश्या परश्या तुझ्या लग्नाची जोडणा झाली. आचारी बहीण बोलवायचं नाही.
मोठं मोठं बोलून मोठं मोठं बोलणारे बघा हे. हे काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि हे मोठं मोठं बोलणारे आहेत बघा हे. आपण नुसता व्हिडिओ करणारा कार्यकर्ता आहे. यो बे, यो आला मोठा मोठा फुल झालेला, स्टोरेज फुल झालेला भावानं. आता स्टोरेज रिकामे केले तर आजचा व्हिडिओ झाला पाहिजे, काय पण होते. हे बघा, हे बघा. ए ए, अरे लाजा वाटत रे तुम्हाला जरा तरी. कुणाला फोन लावायचा?
अरे इकडे इकडे इकडे.
ए अरे शिवा देऊ नको की. थांबा आता मस्त नियोजन लावतो. अरे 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 उठलीच सगळी नियोजन वरनं. नाही तिथं तिथं धुवायचा.
आता एक व्हिडिओ बघितला ना, एक एक आठवालय.
काय
जिरा आणायचा, तीळ आणायचा.
अरे अरे कोण येणार आहे तुला सांग की.
कसा आहे, कसा आहे प्रसाद पाटील, कसा आहे, कसा आहे? शिकले शिकले कुठनं तरी शिकले भावानं.
ते ते प्रोफेशनल बघा ते.
प्रोफेशनल प्रोफेशनल प्रोफेशनल.
कसं चिरायचं नाही रे कांदा.
अरे असं म्हणणार मग चिरायचं.
अरे आई शपथ याला माहित नाही रे.
असं चिर.
मग तेच म्हणाले मी.
असं कसं चिरायला ते काय काय असं होतं, फोडणी टाकायचं रे.
कोण?
फोडणी टाका.
मी तेच म्हणाले मी तुम्हाला रे.
तसं चिर नको रे.
अरे चिरला तर एवढं
नाद करते काय, नाद कर.
अरे काय हे चाकू काय वेगळा आहे, असं
ए तो मर्डर करायचा चाकू आहे. ए मर्डर करायचा चाकू आहे तो. पाटील पाटील मर्डर करायचा चाकू आहे.
कोण कांदा चिरले पहिल्यांदा येत.
ए, आता सांगा. अरे मग ना मग हे हे म्हणाय नाही, गोल चिराय नाही.
हे बघ काय कर, हे बघ ते मी कापून देतो तुम्हाला, ते हे जर सोलत बसतो आणि पहिला आपण पत्रा तू सोलून ठेव कांदा.
बच्चन सांगणार आला बघ. कोजागिरी पौर्णिमेला फक्त दूध करतात. आम्ही काय काय करलोय माहिती आहे काय? जिरा राईस, मसाले दूध आणि काय
कशाला रे?
भात. तेच की दोन्ही बी म्हणजे दोन करले आम्ही. एकच ठरलेलं फक्त. पहिला मॅगी बी ठरलेली आणि मॅगी कॅन्सल झाल्या. आणि आता जिरा राईस आणि मसाले दूध एवढा विषय आहे. आता त्याचं नियोजन चालू आहे.
डायरेक्ट प्लॅनिंग आहे म्हणा
म्हणजे. मरकुरी प्लॅनिंग मरकुरी लावल्या डायरेक्ट. भावानं शेवट विषय केला. ह्या ह्या भावानं केला नियोजन सगळं. कोण केला? हेच केला ना? हे नाही घरातलं ग- पर- काय आधारस्तंभ?
साहेबांचा नातू आहे ह्यो.
कुणाचा आधारस्तंभ?
तिकडे तो आधार आहे आमचा.
ह्यो आधार आहे आमचा,
इकडे खजिनदार आहे, इकडे इकडे खजिनदार आहे, खजिनदार.
ह्यो खजिनदार आहे आमचा, ह्यो अध्यक्ष आहे आमचा मेन. आणि ह्यो तेजस पाटील कोण आहे? ह्यो बिनकामाचा काय? परशा कोण आहे आमचा? परशा
ए हे असं चिरायचं रे.
ई ग कसलं चिरलाय रे. ए बाबा व्हिडिओ करा बाई तुझा बा का भागवून दाखवाला. कालचे लोक काय म्हणतील आम्हाला, केवढं चांगला करायला म्हणतील वर. हा टाक टाक. रा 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 रा. लय गरम झालं, लय लय गरम.
टाक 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 सगळं.
सगळं घाल सगळं घाल सगळं घाल सगळं घाल. लाव नियोजन त्यांना. काय विषय? कुठं कुठं लाईट लावलायस रे? कुठं कुठं लाईट लावला? हे बघ लाईट, हे बघ लाईट. खरं काय म्हणा, आमच्या स्वरानं भावानं शेवट घर म्हणजे शेवट केलाय. घर करायचं तर भावानं भावासारखा. मला खालनं नंतर व्हिडिओ खालचा दाखवतो घराचा पूर्ण. आता बघा निलेश आमचा लगीन झाल्यापासून का नाही सगळं शिकला बघा, भात बीत करा. निलेश कोण शिकवलं बा राईस करायला?
काय बोल बोल नाव घे.
युट्यूब, युट्यूब जिंदाबाद, युट्यूब जिंदाबाद.
तुला घरात काय हाय, तुला घरात तुला आहे
नको नको नको, नाव नको करतोस.
करतो
हा म्हणजे आता खरं सांग, आता खरं सांग, लग्नानंतर शिकलायस की नाही?
आता बघा ऐक सांगतो, पुढच्या रविवारी पुढच्या रविवारी इथंच,
नाही नाही लग्नानंतर शिकलायस की नाही? खरं सांग. ए लग्नानंतर शिकलायस तू, खरं सांग, आता सांगू नको.
पुढच्या रविवारी इथंच एवढी सगळी पोरं घेऊन चिकना चिकनचं नियोजन करायचं.
चिकन बाई ज्ञानेश्वर खायत नाही चिकन.
आणि त्याला आम्रखंड पाकिट आणूया पन्नास.
हा त्याला आपण दुसरं व्हेज आणूया, त्याला आपण व्हेज, त्यासाठी व्हेज आणूया आपण.
तुला येते ना रे, खरंच आणलेल्या
हा बघ मसाला कसा आहे, मसाल्याचा डब्बा आणला डायरेक्ट.
येते ना तुला
ए चिकन येते ना हो? हा सपला विषय.
हे वीस येतो सोलकडी सकट आणि
ए ताट वाटे ताट वाटे ताट वाटे घेऊन ये जा.
हा बोलला भाई सोलकडी याच्याकडनं म्हणला झालं
काय सोलकडे जा का? हा चल सपला विषय. ए दही आणू नका म्हणला ज्ञाने. आहे ना
क्वालिटी
सपला विषय. चला नियोजन लागले जरा जरा. हे बघा गाणी पण लावल्या तिथं. हे कॉपीराईट येते, कॉपीराईट येते, <laughs> कॉपीराईट येते, त्यामुळे जरा आपण हे करूया. बघा गावात शारप्या बिरप्या चालू आहेत. कसं आहे सगळं दिसतंय इथनं सगळं. इकडं इकडं आबारफाटा बिबारफाटा दिसते, इकडं शाहूनगर दिसते, हे समोरचं शाहूनगर आहे, हे इकडचं चंदूर गाव आहे डायरेक्ट. भावानं घर शेवट बांधलाय काय म्हणा. चला आता थांबा जरासं, थोड्या वेळाने व्हिडिओ चालू करतो. पोराचे तर सगळं भारीतलं, त्यामुळे का नाही अमोल दूध आणलं आमच्या पोराने. कसा आहे विषय भावा, कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर. सपला की विषय. आणि काय पाहिजे बघा, पिशव्या भरल्या तिथं डायरेक्ट. अजून दोन पिशव्या इथं आहेत, एक पिशवी इथं आहे, म्हणजे तीन पिशव्या. किती लिटर आहे?
तीन तीन लिटर.
तीन लिटर. एक लिटर असते यात.
आठ पोरं तीन लिटर पिणार.
आठ पोरं, आठ म्हणजे आम्ही आठ जण आहे. तीन लिटर आठ जणांच्यात पुरवते काय करा? पुरवणार? उरते उरते म्हणालाय, बघू उरते का नाही बघूया.
दोन लाख खाली पप्पा द्यायचं.
<laughs> दोन कप खाली बी द्यायचे आहेत. भाऊ आमचा बटाटू चिरला बा. कसा आहे बटाटू, कसा आहे, कसा आहे? हे डायलॉग नको नको राहू दे. <laughs> तू तूच का बटाटू, तूच का.
हे बघा आमचा, बघा हे बघ हे बघ हे बघ हे बघ सगळं बघून बघून विषय चालू आहे इथं, काय विषय नाही टॉपचा.
आणू दही.
अरे कांदा जळला की असं आहे का? जायला तुलाच कळते, आम्हाला काय कळत नाही. हम्म. जैसे फूल तोडे होंगे तूने चोली भर के. निमित्त घराकडे जायला लागला आपल्याला. तो पत्र आपला कोण कोण आला बघा, कोण आला येऊ
वडा
तुषार भाई. ए ए मोबाईल सोड की, मोबाईल सोड की आता बस की सपला इसे. आणि विसल्या कुठं आहे? विसल्या कुठं आहे?
इथल्या येणार नाही मला.
नाही म्हणला. आणि ज्ञानेश्वर चौगुले काय करल्यात बघा इथं.
कोळसा गरम करायला.
कोळसा गरम करला काय कोळसा जा लावा लागला, तूप पागळा लागला का तुम्ही? सपला की हिस्से आणि काय पाहिजे. ह्यो आमच्यात ना ढीस झालेला माणूस आहे ह्यो. निस्ता निस्ता एक नटी एक नटी मी आल्यावर आम्हाला पोराने इसरला यो, मित्राला इसरला. ज्ञान्या काही आहे? ए ज्ञान्या ज्ञान्या काही आहे? बाब्याचा काय विषय? काय I I I टॉपचा विषय केला इथं टॉपचा. रा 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 झाकलं. आणि आता हे उघडणार का तुम्ही?
नंतर ना आता ते
हा कसा विषय आहे, कसा येते का धूर येते का यातनं बाहेर? काहीतरी विषय केला ना ह्याच्या हात, ह्याच्या हात काहीतरी विषय आहे वेगळा, टॉपचा विषय आहे ह्याच्या हात काहीतरी.
ए थांब थांब ए थांब की ते अजून एक आहे ते करून
अरे नियोजन सकट. अरे आता दुधाचं चालू आहे, काय तयार झाले ते नव राईस तयार झाला आता मस्तपैकी. आता दूध तयार करल्यात.
ए बाय, हे कर.
कसा आहे प्रसाद पाटील, कसा आहे कसा आहे प्रसाद पाटील, कसा आहे? हाय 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 टॉप टॉप आहे. ए यो दूध चाटणार आहे बघा, यो दूध चाटणार आहे यो. ए ए ए ए थांब थांब, शॉर्ट होणार आहे तो, शॉर्ट होणार आहे. अरे झाला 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 झाला. अरे सोड की रे,
तू कोळसा पण चालू.
काय फाडलायस रे ते? अरे ओम्या कसलं फाडलायस रे तो ओम्या.
तोंडाने उंडगीच.
आता दूध झालंय बस. केला की मग तू काय बारा मांदालो काय? हा? आता दुधाचं आता दुधाचं नियोजन झालंय. आता इथं राईस तयार झालाय. ए सरक की रे मधनं, सरक मधनं सरक. राईस तयार झाला इथं. आता दुधाचं नियोजन लावल्यात. मसाले दूध, ए मसाले दूध नवा कुठलं दूध निल्या?
केसर युक्त जुबा केसर
कुठलं दूध न मसाले दूध नवा. हे कुठलं दूध म्हणलास की मगाशी? ए मसाले दूध नवा रे, ए मिल्क दूध नवा रे, तो कुठला तरी वेगळा. मलाई दूध, मलाई दूध. आता दुधात केसर घालायला बघा निलेश आमचा. केसरच आहे ना ते?
केसर नाही रे, मसाला मसाला दुधाचा आहे.
मस मसाला आहे का दुधाचा मसाला आहे का ते? दूध मसाला. ए शिवाय नको जरा.
अरे हाजमोला दिसायला की रे.
मसाला दूध तयार करत आहे.
कसा आहे टॉपचा विषय? निलेश शिकला रे सगळं लगीन झाल्यापासून.
अगोदरपासून आम्ही
काय विषय कसा आहे दाना, कसा आहे दाना, काय विषय कसा आहे?
झालं, संपले हे गॅस. लाल लागला.
आणि मग दूध ठेवलं आम्ही कशावर?
नीट ठेव, नीट ठेवते. एका बाजूला बसले.
गॅसवर. या व्हिडिओच्या नादात का नाही आम्ही या चंद्राकडे बघायचं लक्षातच नाही बघा आमच्या. आणि नंतर जरा असं बघितल्यावर का नाही भावानं खरोखर लय भारी वाटायला चंद्राकडे बघितल्यावर.
मला कसं वाटायला रे?
आबरू भावानं आता भात तयार झाला, राईस मस्तपैकी सगळे घ्यायला लागल्यात. मी बी घेतलोय जरा, ह्यो बी घ्यायला लागला बघा ताटबीट धुवून.
अरे वाढव दे की, तुला का वाढायला त्रास लावला?
बसलास गाठ
ज्ञानेश्वर आमचा अजून काय करायला आहे, अजून कांदा कापायला भाऊ आमचा. <laughs> सगळे बसल्या जेवायला इथं. लिंबू लागतोय आम्हाला इकडं.
निल्या, माझं ताट
ए टाकू नकोस, टाकू नकोस, हा टाक टाक.
आमटी नाही म्हणून नको म्हणून तर खिचडी केले. आमटी नाही म्हणून तर.
सपला की इच्छे आला की लिंबू डायरेक्ट हातात. तुला लिंबू पाहिजे का रे? नको, कशाला जेवायला आहे की रे? घेतलो की एवढा मला घेतलो की इथं.
ए, अजून एक कांदा घे ना, घे.
हा बघा, इकडं कोण बसू नका, सगळे असंच बसा, म्हणजे उजेड बरोबर
पलीकडे.
कडक.
पडतोय.
सपला की इच्छे.
चला चल.
अरे, माझा कांदा तू घेतलास.
प्रसाद पाटील दिसताय का तुम्ही? जरा हात करा की. ए ए ए दिसतोस का तू?
कडक.
दिसतोस दिसतोस. आणि कोण आहे? ओम्या हो. सपला की शे कसलं ओरडते बघतो. तेजस पाटील, अरे अरे तू बी हात कर की आता, बस की सगळे हात केला. हा बस पुढे निवडणुकीला उभा केला हात केला बघ. <laughs> ज्ञानेश्वर चौगुले. ए निल्या इकडं हात कर. हा सपला शे. आणि मी आणि सोन्या कुठे गेला?
घाल असं ते कांदा माझ्या.
खाली गेला का? आमचे सगळे मेंबर बसले बघा जेवायला. आता कसं आहे, सुट्टी नाही.
नाही नको.
टॉपचा विषय. ह्यो गेलता बघा ह्यो. ए तू हात कर रे, तू गेलतास, तू आलायस आता परत. हा सपला विषय.
हे लिंबू आहे जरासं कोणा पाहिजे घ्या.
चला आता लय मोठा विषय झाला.
त्याला दे रे.
चला आता मस्त खाऊया.
फक्त नंतर ना लिंबू कुठून आणलाय गिरीश, जरा सांग काय तो.
लिंबू चोरून
मध्ये लिंबू घेतला त्याने.
लिंबू चोरून कुठ बाजार कुठला गेला सांग?
तिन्हीतला एक उताराचा लिंबू होता बघ, तेवढा भेटा.
हा मग सपला विषय.
दोन लिंबू.
फायनली चंद्र दिसला मला. या या चंद्र दिसना काय? ह्यो बघा, ह्यो दिसला काय? दिसला काय? दिसला काय? या चंद्र <laughs> दिसला दिसला चंद्र दिसला. चला आले का ना? चला यो बघ, यो बघ, यो बघ, यो यो बघ, यो बघ, यो बघ. ए परशा नाच की नाच, परशा नाच जरा. घासून घासून आलाय पाहिजे, आलाय पाहिजे, आलाय पाहिजे.
की सेल्फी वाले भागा.
हा गावला गावला, एक ग्लास गावला. चला आता मस्त पैकी पिऊया.
हम्म एक नंबर.
यश.
हम्म सगळ्यांना पाठव, सगळ्यांना व्हिडिओ.
काय नाही घे मला बिले.
चेस करूया, चेस करूया, चेस करूया.
उभारू नको फक्त.
गोळ घालशील.
हा ए घे की तुझा बी लाव की यात.
असं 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 असं.
हा ए ए, एक दोन तीन चार.
ते तोंड घालावं लागेल.
सप्लाय.
ते नवा स्टेटस आज टाकायचं का उद्या टाकायचं?
मग टाक की मग.
आज आज
फोटो तेवढं पाठव आम्हाला.
मस्त पिऊन घेतो आता.
फक्त एकच मिस्टेक झाली, कराओके पाहिजे होता, दंगा धुडकूस झाला होता.
आणि आता
काय?
कराओके स्पीकर रे.
मोठा स्पीकर पाहिजे होता असं म्हण की, करवागी पाहिजे होता. करवागी म्हणजे काय?
कराओके कसं आहे, त्याला माईक पण असते, कोणतं गाणं म्हणायचं.
अच्छा अच्छा,
माईक होय.
मी बघून आणू काय?
मस्त झाले, मस्त झाले दूध सप्लायशी. चला
पैशा
आमची ट्रिप आत काय म्हणतात त्याला, आता कार्यक्रम सगळा एंड झाला आहे. आणि भावाचं घर बघा कसं आहे, शेवट बांधलाय की नाही भावानं,
मम्मीने इंग्लिश दिलं होत्या.
कसलं केलं हो, P P P P शेवट विषय डायरेक्ट.
दोनच वर्ष सांगितलं.
चला रे बसा इथं. बघा हे कुत्रं बी बाळगला बा भावानं आमच्या. कसा आहे ए बाबा, ए नाही नाही माहिती आहे ना पार्सल कसं केले.
लाडात आले ते.
अरे ते खाताना हे केलं म्हणजे.
हा खाता नाही केला त्यामुळे झालं
नाही तिथं दिवस आहे काय बरोबर.
नाही तिथं दिवस ते.
दिवस
कसा आहे कसा आहे कसा आहे कसा आहे कसा आहे डॉन कसा आहे डॉन कसा आहे डॉन कसा आहे.
ए देखून ठेव ते तुझा.
आता भावांनो डायरेक्ट आपण चाललोय घरला, कारण का आता सगळा कार्यक्रम आवरलाय आणि आता आम्ही घराकडे आलोय. आणि आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, नाही सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला खरोखर कमेंट करून सांगा. चला बाय बाय. <laughs>